नमस्कार, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. आपण आता पाहिलेला आहे महाराष्ट्रामधला एक अनोखा भिकारी. एक असा भिकारी आहे आपल्या देशामध्ये की जो भिकारी पाहिल्याबरोबर संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेला घाम फुटतो आणि ते रुमाल काढतात आणि घाम पुसायला लागतात. अगदी असा भिकारी तुम्ही पाहिला आहे का कुठं? आता आपण कुठेही भिकारी पाहतो, बसस्टँडवर पाहतो, एखाद्या मंदिराच्या समोर बसलेले पाहतो, नदीच्या घाटावरती असतात, देवस्थानावरती, तीर्थस्थळावरती, तिथेही आपण भिकारी पाहतो. अनेक ठिकाणी आपल्याला रस्त्याने रोडवर सुद्धा भिकारी बसलेले दिसत असतात, टोल नाक्यावर सुद्धा भिकारी असतात, तिथे गाडी थांबले की गाडीजवळ येतात आणि काहीतरी मागतात. असाच एक भिकारी, अनोखा भिकारी आपल्या देशामध्ये आहे, विशेष करून आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि त्या भिकारीची महाराष्ट्रभर नाही तर संपूर्ण देशभर ओळख आहे. विदेशातही आंतरराष्ट्रीय भिकारी म्हणूनही तो भिकारी आता ओळखल्या जाणार आहे इथून पुढे. तो भिकारी पाहिल्याबरोबर प्रशासकीय यंत्रणेला इतका घाम फुटतो, इतका घाम फुटतो की हादरून जाते प्रशासकीय यंत्रणा. अर्थातच हा एक भिकारी आहे, ही एक गोष्ट आहे भिकाऱ्याची, असं नाही, हा वास्तव भिकारी आहे. आणि तो म्हणजे आहे आपले सरपंच, आपल्या महाराष्ट्राचे लाडके युवा सरपंच मंगेश भाऊ साबळे. मंगेश भाऊ साबळेंनी एक अनोखं आंदोलन केलं. आता मंगेश भाऊ साबळे हे नेहमीच अनोखे आंदोलन करत असतात, कल्पनेच्या पलीकडचे आंदोलन मंगेश भाऊंचे असतात. महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा ते आंदोलन करतात तेव्हा तेव्हा महाराष्ट्रातल्या जनतेने ते आंदोलन पहिल्यांदाच पाहिलेले असतात. अद्यापपर्यंत असे आंदोलन कधीही पाहिलेले नसतात. असे अनोखे आंदोलन असतात, कधी चिखलात बसायचं वगैरे, कधी वेगवेगळ्या वेशभूषा करायच्या, कधी नोटा उधळायच्या, अगदी याच प्रकारचं होतं. आणि यांना मंगेश भाऊंना आंदोलन याच्यासाठी करावे लागतात की प्रशासकीय यंत्रणा जर आपण आपल्या देशातली पाहिली तर ती सामान्य लोकांना प्रचंड त्रासदायी आहे, हे मान्यच करावे लागेल. हे त्रिकालबाधित सत्य आहे, हे प्रशासकीय यंत्रणेलाही मान्य करावे लागेल, हे लोकप्रतिनिधींनाही मान्य करावे लागेल आणि सर्वसामान्य जनतेला तर माहीतच आहे प्रशासकीय यंत्रणेची वागणूक काय आहे. इतके त्रास देतात हे प्रशासकीय यंत्रणेचे लोक, अक्षरशः यांचे वेतन जे लाखाच्या 2 लाखाच्या घरात 4 लाखापर्यंत यांचे वेतन आहे, तरीही यांचं पोट असं बकासुरासारखे आहे. एक वेळ बकासुराचं पोट भरलेलं असेल, पण या प्रशासकीय लोकांचे पोट मात्र कधीही भरत नाहीत. यांना कितीही दिलं तर हे उपाशीच असतात, म्हणून यांना नेहमीच लाच मागावीच लागते. अगदी भ्रष्टाचारामधले हे मोठे राक्षस बकासूर बसलेले आहेत. सेवकरामजी दादा तर नेहमी सांगतात गुरुदेव सेवा मंडळाचे की हे सगळे ना दीदी, हे सगळे चोर आहेत, चोर बसलेले आहेत, ही यंत्रणा चोर आहे, म्हणून आपल्या देशामध्ये अशी परिस्थिती आहे. नाहीतर आपला देश सोने की चिडिया नाही, सोने का शेर असता आतापर्यंत. पण ना या प्रशासकीय यंत्रणेमुळे आपला देश सोने का शेर होऊ शकला नाही, फक्त प्रशासकीय यंत्रणा त्याला कारणीभूत आहे.
आपले स्वर्गीय प्रधानमंत्री राजीवजी गांधी म्हणायचे, ज्या वेळेस राजीवजी गांधींचं एक लक्षात घ्या तुम्ही, ते जे आहे ते स्पष्ट बोलायचे, मनातली बात स्पष्ट जनतेसमोर ते मांडायचे. आणि ते नेहमी म्हणायचे की दिल्लीवरून जेव्हा 1 रुपया सामान्य माणसासाठी पाठवला जातो तेव्हा 75 ते 85 पैसे हे बाजूला म्हणजे पाईपलाईनने लिकेज होतात आणि फक्त 15 पैशापर्यंत पैसे हे सामान्य माणसापर्यंत पोहोचतात. इतकी ही पाईपलाईन लिकेज आहे, पूर्णपणे लिकेज आहे आणि हे लिकेज काढणारा अद्यापपर्यंत कुणीही भेटला नाही या देशामध्ये. जर प्रधानमंत्री असं सांगत असतील तर खरंच ही वस्तुस्थिती आहे ना, आणि आपण अनुभवत आहोत. आज मंगेश भाऊंनी जे आंदोलन केलं बघा ना, लोकांनी काय प्रतिक्रिया दिल्या. एकच प्रतिक्रिया वारंवार होती लोकांची की भाऊ सगळीकडे हीच परिस्थिती आहे, सगळीकडे हीच परिस्थिती आहे. म्हणजे कुठल्याही जिल्ह्यातून प्रतिक्रिया आली असेल तर प्रतिक्रिया मात्र एकच होती. प्रतिक्रिया देणारे करोडो लोक होते, पण प्रतिक्रिया एकच होती की सगळीकडे हीच परिस्थिती आहे. इतकी चोर यंत्रणा आहे, इतकी बदमाश यंत्रणा आहे, इतकी भ्रष्टाचारी ही प्रशासकीय यंत्रणा आहे ना, एक वेळेस बकासुराला थोडी दया येईल, पण या प्रशासकीय यंत्रणेला दया येत नाही. कुठलंही काम असेल, कुठलंही काम असेल ना, तर लाच घेतल्याशिवाय ही यंत्रणा जागून हलतच नाही. बरं, इतकं आहे यांना, इतक्या सुविधा आहेत, तरीही यांना काय रोग आहे? हा रोग भ्रष्टाचाराचा, लाच घेण्याचा नाही, यांना रोग जडलेला आहे. या रोगावर निदान करणारा डॉक्टर जर कुणी असेल ना, या लाच घेण्याच्या यंत्रणेवर निदान करणारा डॉक्टर कुणी असेल तर आपले युवा सरपंच मंगेश भाऊ साबळेच भेटलेले आहेत. यांना धडा शिकवणारे, यांच्या रोगावर निदान करणारे. असा भयंकर यांना रोग जडलेला आहे या प्रशासकीय यंत्रणेला ना, लाच घेतल्याशिवाय यांचं पोट भरत नाही ना, लाच घेतल्याशिवाय यांना काय वाटतं, लाच घेणे यांच्या पाचवीलाच पुंजलेलं आहे का, यांच्याकडे लाच घेण्याचं लायसनच आहे. इतकी बंदी आहे, राईट टू इन्फॉर्मेशन काम करतो या देशामध्ये, पण काय फायदा आहे राईट टू इन्फॉर्मेशनची? यांना जराही भीती नसाव का? अरे भ्रष्टाचार निर्मूलनासाठी प्रचंड यंत्रणा काम करते, तरी यांना काहीच भीती नाही. प्रत्येक ऑफिसमध्ये CCTV कॅमेरे लागलेले आहेत, पण हे ऑफिसमध्ये नसतातच ना, हे बसतात यांच्या घरी आणि यांच्या घरी लोकांना पिशव्या घेऊन, पेट्या घेऊन बोलवतात. प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो हेच आहे, यांना मान्यच करावं लागेल, नाही असं हे म्हणूच शकत नाहीत, कारण की हे ऑफिसमध्ये याच्यामुळेच बसत नाहीत ना, हे कुठेतरी दुसरीकडेच बसतात. अगदी रोजगार सेवकांपासून, gramsevकांपासून, BDO असतील, तहसीलदारही, त्यानंतर पंचायत राज म्हणले तर इतके आहेत ना हे CO वगैरे, पंचायत राज म्हणले तर प्रचंड भ्रष्टाचारी आहेत. पंचायत राज म्हणल्या एवढे तर भ्रष्टाचारी कुठेच नाहीत.
इतके हे भ्रष्टाचारी आहेत ना, इतकी लाच घेतात, तर यांच्या घरामधल्या भिंती हा पैशानी बांधल्या, म्हणजे बिगर बिटा सिमेंट न लावता जरी यांनी बांधल्या तर पैशाचे बंडले लावून यांचे बंगले तयार होतील, एवढ्या पैशांच्या पेट्या सापडतात. आपण अनेक वेळा पाहतो, आपण ते TET घोटाळ्याचं पाहिलं, त्या आयुक्ताच्या घरात कशा पेट्याच्या पेट्या, सोन्याचे भांडे, चांदीचे भांडे काय काय भेटत होतं. असंच प्रत्येक अधिकाऱ्याच्या घरी जर छापा मारला ना, अगदी सेम त्याच वस्तू सापडतील, तशाच पेट्या, तशाच नोटा, तसेच कपाट, फरशा उखळल्या ना तर त्याच्याखाली सगळे पैसेच सापडतील, अशी ही वस्तुस्थिती आहे. मग हे काय पैसे पगाराचे असतात का? तर नाही, हे सगळे असतात लाच घेतलेले. अगदी गोरगरिबांकडून त्यांचा घाम हे घेतात, यांना घेताना थोडीही दया येत नाही, का घेतात माहीत नाही, पण असे घेतात. आता मंगेश भाऊ आज सांगत होते आंदोलनामध्ये की घराचा पाया बांधलेला आहे घरकुल बांधण्यासाठी, आणि मग त्याचं छेद टाकण्यासाठी जेव्हा हे बिल मागतात तर तेव्हा म्हणतात हे नाही, तुम्ही आता पुन्हा पायापासून घर बांधा, बिस्मेट करा, नाहीतर बिस्मेटचा फोटो दाखवा, नाहीतर मग काय आता घर पाडायचं आणि पुन्हा यांच्या समोर उभं करायचं आणि बिस्मेट करायचं का? म्हणजे इतके हरामी असतात हे प्रशासकीय यंत्रणेतले लोक. आता हे उलट लोकांना सांगायला येत मग बिस्मेट करा, आणि जेव्हा लोक यांना आणायला जातात स्वतः गाडीवर बसून, साहेब आमच्या गाडीवर बसा आणि चला तुमच्या समोर आम्ही बिस्मेट करतो, अरे एकदाही त्या ऑफिसमध्ये नसतात, हे खुर्चीवर बसलेलेच नसतात, हे अंधारातच दुसरीकडे बसलेले असतात बॅगा घेण्यासाठी. आणि काय यांना बिस्मिटचे फोटो दाखवायचे, यांची अवकात नाही बिस्मिटचे फोटो पाहायला पात्रता लागते, अगदी पायाला चाकं लावून फिरावं लागतं गावोगाव, तेव्हा बिस्मिटचे फोटो दिसतात. फोटोची गरजच नाही, यांनी स्वतः फिरायचं ना, जेव्हा बिस्मिट करणं चालू आहे, घराचे फाउंडेशन चालू आहेत, घराचा पाया रचना चालू आहे, तेव्हा गावोगाव फिरायचं, त्या पायाच्या ठिकाणी उभं राहायचं, स्वतः तिथं एखादी वीट देऊ लागायची, मग कळतं तिथं काय बिस्मिट घराचं केलंय का नाही. काय हे छत टाकायच्या टायमाला फाउंडेशनचे बिस्मिटचे फोटो मागतात. या प्रशासकीय यंत्र एवढी यांना अक्कल नाही का? हे इंजिनियर झालेले आहेत, हे गटविकास अधिकारी झालेले आहेत, हे विस्तार अधिकारी झालेले असतात, यांना एवढी अक्कल नसते का घराला पाया न बांधता ते गावातले गोरगरीब लोक त्याच्यावरती छत टाकतात का? पाया बांधला असेल, बिस्मिट केले असेल, त्याचा अर्थ नंतरच त्यांनी भिंती बांधल्यात, नंतरच छत टाकलेत ना, तरी हे बिस्मिटचे फोटो मागतात. पण हे असले जर हे नियम दाखवत असले ना आपल्याला, यांना जेव्हा एखाद्या आमदाराचा फोन येतो, यांना जेव्हा एखाद्या जिल्हा परिषद अध्यक्षाचा फोन येतो, तेव्हा हे काहीच पाहत नाही, तर काहीच पाहत नाही, तर एका सेकंदात सगळे बिलं काढतात. तेव्हा यांचे नियम कुठं जातात, तेव्हा यांचे कानून कुठं जातात, ह्या गोष्टी स्वतः अनुभवलेल्या आहेत. अगदी जिल्हा परिषदचा अध्यक्ष जरी असला ना किंवा एखादा आमदार असेल, त्याचा PA जरी असला, तर यांचे सगळे शिक्के आणि सया त्यांना शिकवलेले असतात. त्यांच्या घरचे PA, त्यांच्या घरचे चपरासी सुद्धा यांच्या सया मारतात, त्यांच्या घरच्या काम करणाऱ्या बाया सुद्धा यांचे शिक्के मारू शकतात. एवढे हे त्यांचे गुलाम झालेले असतात आणि त्यांच्यासमोर यांचा एकही नियम नसतो. पण सर्वसामान्य जनतेसमोर हे फाउंडेशनचे फोटो मागतात, सर्वसामान्य जनतेसमोर हे बिस्मेटचे फोटो मागतात आणि यांची पात्रता नाही ते फोटो मागण्याची, यांची पात्रता नाही त्या खुर्चीवर बसण्याची. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक युवकाने हे असले आंदोलन केले पाहिजे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक सरपंचाने असं उतरलं पाहिजे. पण आपण पाहतो जेव्हा हे अशी लाच मागतात तेव्हा प्रत्येक सरपंच त्यांना बॅगा भरून नेऊन देतो, ग्रामसेवकापर्यंत पोहोचवतो, gramsevak BDOपर्यंत पोहोचवतो, bdo CO साहेबांपर्यंत, अशी यांची साखळी आहे. प्रत्यक्ष एका जिल्हा परिषद सभापतीने सांगितलं आमच्यासमोर की हे लोक असे आहेत, प्रत्येक ग्रामसेवकाकडून यांना बॅगाच्या बॅगा पोहोचवतात, म्हणून हे काही कारवाई करत नाहीत भ्रष्टाचाराच्या बाबतीत आणि म्हणून हे लोक सतत असे करत असतात. तर अशा प्रकारे यांची वागणूक आहे, अशी यांची प्रशासकीय यंत्रणा आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे आंदोलन इथल्या सरपंच लोकांना करावे लागतात. सरपंच लोकांना जर हे घाबरत नाहीत तर हे सर्वसामान्य जनतेला घाबरतात का? अरे सरपंच लोक हे गावाचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी आल्याबरोबर यांना ऐकावंच लागेल, कारण एका गावाचा प्रमुख तो सरपंच असतो, तरीसुद्धा ही यंत्रणा जाग्यावरची हलत नाही. यांना लोकप्रतिनिधींचा सुद्धा थोडाही धाक राहिलेला नाही, कारण यांना हे एकच म्हणतात, लोकप्रतिनिधी 5 वर्षानंतर बदलतो, पण आमचं 50 वर्षे कुणी आम्हाला बदलू शकत नाही. आणि म्हणून हे एवढे रग्गेल वागतात, म्हणून हे एवढे बिनधास्त लाच घेतात. यांना धडा शिकवण्यासाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक युवकाने अशा प्रकारचे आंदोलन उभे केले पाहिजे, अशा प्रकारच्या आंदोलकाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणूनच म्हणला हा असा भिकारी आहे महाराष्ट्रातला की आपण पाहिलं एखाद्या आमदाराच्या मागे जेवढी लोकसंख्या नसते, पाठीमागे जेवढे कार्यकर्ते नसतात, तसे कार्यकर्ते या एका भिकाऱ्याच्या पाठीमागे, कारण हा भिकारी नाही, हा लोकप्रतिनिधी आहे. आणि या लोकप्रतिनिधीचे आंदोलन ह्या प्रशासकीय यंत्रणेला माहीत आहे, तरीही अशा लोकप्रतिनिधीला या लोकांनी लाच मागावी ही आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे. या यंत्रणेला धाक बसलाच पाहिजे, कारण की ही चोर यंत्रणा इंग्रजांनी तयार केलेली आहे. यावरती आपण पुन्हा एकदा स्पेशल चर्चा करूच्या. कलेक्टरपासून ते ग्रामसेवकांपर्यंत ही कशी यंत्रणा त्या इंग्रज चोट्यांनी तयार केले आणि म्हणून हे कसे भ्रष्टाचार करतात, एक सविस्तर आपण चर्चा करूया त्याच्यावरती. पण तुर्तास हेच सांगायचे आहे की सर्वत्र ही परिस्थिती आहे. यांनी जेव्हा जेव्हा लाच मागतात तेव्हा तेव्हा यांना धडा शिकवण्यासाठी अशा प्रकारचे बिनधास्त आंदोलन करा, अशा प्रकारच्या आंदोलनांना बिनधास्त सहकार्य करा आणि नक्कीच हे घाबरतात, कारण यांनाही एक भीती असते आणि इथे यांनाही प्रचंड भीती असते, कारण यांना जरी वाटत असेल आमची खुर्ची जाऊ शकत नाही, पण अशा प्रकारची जेव्हा ताकद लोकांची शक्ती रस्त्यावरती येते तेव्हा निश्चित यांना घरी बसावं लागतं. म्हणून यांच्यावर वचक बसवण्यासाठी, यांना प्रामाणिकपणे कामे करायला लावण्यासाठी अशा प्रकारच्या आंदोलनाची गरज आहेच आणि यांना धडा आता शिकवलाच पाहिजे आणि हे शिकवण्यासाठी आपण पुढे आलो पाहिजे आणि यासाठी ही असली माहिती प्रत्येकांपर्यंत पोहोचली पाहिजे. आपण जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, कारण की आपल्याला ह्या प्रशासकीय चोर यंत्रणेला धडा शिकवायचा आहे. जय हिंद, जय भारत.